नमस्कार, मी पांडुरंग कदम. आज तुम्ही पाहिलं असेल की राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit dada pawar काय म्हणले ते, म्हणजे मराठ्यांनी मुंबईला येऊ नका ही भाषा या ठिकाणी Ajit dada pawar करतायत. तर Ajit dada pawar यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मराठे लोकशाहीच्याच मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे हक्क आणि अधिकार आम्हाला घटनेच्या माध्यमातून दिलेले आहेत त्याच माध्यमातून आम्ही आरक्षण मागत आहोत. आम्ही काय घटनाबाह्य आरक्षण मागत नाहीत. आम्ही लोकशाहीला धरूनच या ठिकाणी लोकशाहीचा आदर्श समोर ठेवूनच या ठिकाणी आरक्षण मागत आहोत. आणि तुम्ही जे बोलत आहात ना घटनेचा आदर मराठा समाज मागेही करत होता, आजही करत आहे आणि भविष्यात सुद्धा या ठिकाणी निश्चितच करत असेल. त्यामुळं घटनेबद्दल तुमच्यासारख्या भ्रष्टाचारी लोकांनी आमच्यासारख्या गरीब मराठ्यांना कृपया शिकवू नये. ती तुमची लायकी नाहीये आम्हाला त्या बाबतीत शिकवण्याची. आम्ही लोकशाहीच्याच मार्गाने घटनेने आम्हाला ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने वागून या ठिकाणी आम्हाला नितांत आदर आहे घटनेबद्दल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वाक्य असं आहे, हे तुम्हाला कदाचित माहिती नसेल, मी परत एकदा या ठिकाणी तुम्हाला सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं असं म्हणणं होतं की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो आणि त्यामुळं आमच्यावर जो होणारा अन्याय आहे तो अन्याय आम्हाला सहन होत नाही, म्हणून या ठिकाणी आम्ही मुंबईला येत आहोत. त्यामुळे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार फक्त तुम्ही दाखवण्यासाठी करतात, परंतु आम्ही ते आचरणात आणण्याचं काम मराठा समाज या ठिकाणी करतोय. आम्ही आमचा हक्क आणि अधिकार मागण्यासाठी, आमच्या हक्काचं आरक्षण मागण्यासाठी या ठिकाणी मुंबईला येत आहोत. तर त्यामध्ये तुमचं पोट दुखायला नाही पाहिजे. आतापर्यंत मराठ्यांनीच तुम्हाला या ठिकाणी मोठं केलेलं आहे. इतर समाजातली नेते या ठिकाणी आम्हाला नावं ठेवतायत की तुमचे मंत्री होते, तुमचे आमदार होते, तुमचे खासदार होते, तुमचे उपमुख्यमंत्री होते, तुमचे मुख्यमंत्री होते, त्यांनी तुमच्यासाठी आतापर्यंत का काही केलं नाही असा त्यांचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीमध्ये अजितदादा तुमच्यासारख्या मंत्र्याचं काम होतं, जो कोणी नेता म्हणलाय त्याला प्रत्युत्तर देणं हे तुमचं काम होतं, परंतु ते बाजूलाच राहिलं. म्हणजे आतापर्यंत छगन भुजबळ जो उड्या मारत होता तो तुमच्या जीवावरती मारत होता हे स्पष्ट दिसतंय ना. आम्हाला आतापर्यंत या ठिकाणी वाटत होतं की छगन भुजबळ या ठिकाणी त्याची वैयक्तिक भूमिका घेऊन पुढे जातोय, परंतु नाही, तर त्या छगन भुजबळच्या पाठीमागं असणारं पूर्ण साथ, ताकद ती कोणाची आहे तर ती तुमची आहे, हे स्पष्ट दिसतंय. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मराठ्यांना मुंबईमध्ये येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आम्ही लोकशाहीच्याच मार्गाने कायद्याची काय काय भाषा करतात आम्हाला मुलायजा करणार. आतापर्यंत कोणता मुलायजा केला आमच्या बाबतीमध्ये? आतापर्यंत आम्ही रास्ता रोको केलं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी तुम्ही आमच्यावर गुन्हे नोंदवलेलेच आहेत ना. आणि जे गुन्हे आम्ही केले नाहीत त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आमच्या भावाला तुम्ही अडकवलेलं आहे, आमच्या आया बहिणीवरती या ठिकाणी तुम्ही लाठी हल्ला केलेला आहे. आणि मग आणखीन कोणता मुलाजा करण्याची गोष्ट करतायत? म्हणजे एक उपमुख्यमंत्री या ठिकाणी आमचे ट्रॅक्टर मुंबईला येण्यास, म्हणजे ट्रॅक्टर मुंबईला येणार होते तर त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या ट्रॅक्टर चालक मालकांची या ठिकाणी प्रत्येक ट्रॅक्टरच्या या ठिकाणी नंबर घेतलेत, किती ट्रॅक्टर आहेत, मराठा समाजाचे खास करून किती आहे, त्याची सगळी माहिती तुम्ही घेतलेली आहे. म्हणजे एक उपमुख्यमंत्री आम्हाला आमचे ट्रॅक्टर मुंबईला येण्यापासून रोखतोय आणि दुसरा उपमुख्यमंत्री मराठा समाजाला मुंबईमध्ये येण्यापासून रोखण्याची या ठिकाणी भाषा करतोय. तर हा मराठा समाज आहे. अजितदादा साहेब, Ajit dada pawar, तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जरी या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री असाल तर आम्ही गोरगरिबांची या ठिकाणी मराठ्यांची लेकरं आहोत. आम्ही आमच्या हक्क आणि अधिकारासाठी या ठिकाणी 100% मुंबईला येऊ आणि आम्हाला कोण अडवतंय ते या ठिकाणी आम्ही पाहून घेऊ. आम्ही आमच्या जीवावरती उद्धार झालेले मराठ्यांचे गरिबांची लेकरं आहोत. तुमच्यासारख्यामुळे या ठिकाणी आम्हाला इतकं वर्ष 70-75 वर्ष खितपत पडावं लागलंय तुमच्यासारख्या मोठ्या राजकारण्यामुळं. कारण की इतर समाजातले जे नेते आहेत ते नेते म्हणतायत की तुमचे कारखाने आहेत, तुमचे शिक्षण संस्था आहेत, तुमचे आमदार आहेत, तुमचे खासदार आहेत आणि मग तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही आरक्षण कोणाला मागतात? तर त्यांना हे सांगायचंय मला, त्या त्या ओबीसी नेत्यांनाही सांगायचं की आमच्यामध्येच असे काही आहेत की त्यांच्यामुळे या ठिकाणी मराठ्यांवरती वेळ आलेली आहे. आणि आज आमच्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकराच्या घास त्या ठिकाणी त्यांच्या तोंडाशी येत असताना जर तुमच्यासारखे या ठिकाणी मंत्री जर ही भाषा करत असतील तर खबरदार, आणखीनही वेळ गेलेली नाही. मराठे तुम्हाला या ठिकाणी निश्चितच तुमची जागा दाखवतील आणि आमच्या मराठ्यांना कोण या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न करतंय तेही या ठिकाणी आम्ही बघून घेऊ. तूर्तसा एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.